नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिरपूर येथील ह्या दुधाचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अन्न औषध प्रशासन विभाग देखील खडबडून जागे झाले असून संबंधित विभागाकडून या दुधाचे नमुने घेतले जाणार आहेत. तसेच त्याची तपासणी करून त्याचा अहवाल आल्यानंतर संबंधित दुकानदारावर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती अन्न औषध प्रशासन विभागाचे अधिकारी किशोर बाविस्कर यांनी दिली आहे.
लक्ष्मीबाई सुभाष वाघ करवणहून बोलते. एकवीस तारखेचे दिवस आमच्याकडे कार्यक्रम होतो लक्ष्मी पूजनचं. आमच्याकडे पाहुणे आले होते, तर आम्ही ते दूध मागवलं शिरपूरहून. दूध आणलं, मग ते दूध बाकी बासुंदी बनवली होती आणि थोडं बचावून ठेवलं होतं. तर मग ते दूध गरम केलं. गरम करानंतर मग त्याला अं, चमचा घालून हे असं हलवलं तिथं. मग त्यानंतर ती दुधाला बघितलं तर असं लब्बरवाणी ते एकदम असं उचलावत होतं. हा, मग त्याला ते घेतलं बो बाहेर आणलं, मी बघितलं, म्हटलं बघा रे पोरं हे दूध कसं आहे. तर मी त्याला असं पिळायची, जसं कपडे पिळतात तसं. तर कपडे पिळतात तसं पिळायचं ते दूध. मग ते असं ताणायचे लब्बरवाणी, असं दूध आपण जसं ते चिंगम वगैरे कसं राहतं तसं त्याला, तर असं लब्बरवाणी ताणायचं. तर सगळे जे करायला लागले, तर बुवा असं काय दूध आहे का काय आहे? तर मग ते समजा आता आपलं घरी आलं तर पुरं शिरपूर तालुकामध्ये तर केवढं धोकेलायक आहे ना ते दूध.
माझे नाव रंजना घोडसे. मी आम्ही करवण गावात राहतो. एकवीस तारखेला लक्ष्मी पूजनच्या दिवशी आम्ही शिरपूरहून कुमारटेक इथं जमजम इथून दूध आणलं आणि त्या दूधमधून अर्ध दुधाची आम्ही बासुंदी केली. परत त्याच्यातून अर्ध दूध उरून आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं. परत सकाळी उठताना आम्ही चहा ठेवली. चहा ठेवताना हा प्रकार घडला, म्हणजे दूध खराब होतं. आमच्या आईन त्यांनी आम्हाला दाखवलं की बघ हे कसलं दूध, हे काय आहे नेमकं समजत नव्हतं आम्हाला. तर आम्ही आमच्या मुलांनी व्हिडिओ तयार करून एका छोटस याच्यात टाकलं मोबाईल मध्ये. तर हा दुधाचा प्रकार आहे आणि हा फक्त म्हणजे आमच्यासाठी नाही, सर्वांसाठी आहे. कारण की पूर्ण तालुक्यामध्ये कुठलाही अं, प्रत्येकाच्या घरात दूध जातं, अं, दही वगैरे दुधापासून भरपूर प्रकार तयार होता. म्हणून हे सर्वांसाठी हानिकारक आहे. म्हणून अं, आम्ही रिक्वेस्ट करतोय काहीतरी निर्णय घ्यायचा सरकारने आणि त्यांना शिक्षा द्यावी, बस एवढंच, दुसरं काही.
आज दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर शहरात एका डेअरीमध्ये दुधात भेसळ असल्याबाबतची बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये प्रसारित होत होत आहे. त्या अनुषंगाने आज संबंधित डेअरीवर जाऊन त्या दुधाचे नमुने घेण्यात येणार आहेत व त्या नमुन्यांचे अहवाल आल्यानंतर संबंधित डेअरीवरती अन्न सुरक्षा मान मानदेय कायदा दोन हजार सहा अंतर्गत पुढील कारवाई घेण्यात येणार आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.